आज दबाई साहेब या विधिमंडळामध्ये येत असताना आज ज्या विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये विरोधी पक्ष पण हे संविधानिक पद जे आपल्या विधानसभेमध्ये असायला हवं होतं ते विधानसभेचं विरोधी पक्ष पद हे देण्यास या विद्यमान सरकारने हे डावललेलं आहे गेले दोन अधिवेशन ही मागणी सातत्याने विरोधी पक्षातील सर्व आमच्या घटक पक्षांनी करत असताना सुद्धा ते सातत्याने हा विरोधी पक्ष नेत्याचा जो काही कामकाज आहे ते पुढे ढकलण्याचं काम आहे आणि म्हणून आज अत्यंत दुःखाने आज आम्ही सगळी विधान परिषदेचे विधानसभेचे सदस्य आज पायऱ्यांवर बसून आज सरकार आणि हे जे काही सभागृहाचं कामकाज हे विद्यमान सरकार करते आहे याचा निषेध करण्याकरता बसतोय आदरणीय गव साहेबांबाबतीत जो आदर तमाम महाराष्ट्राला जो त्यांचा सन्मान आहे तो निश्चितपणे केला जाईल आम्हाला गर्व आहे अभिमान आहे आदरणीय गवई साहेबांबाबतीत पण हे संवैधानिक पद जे विरोधी पक्षनेते पद आहे हे महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाला मिळालं पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही कुणी स्वस्त बसणार नाही